तर परत एकदा आपण दमदार पद्धतीनं आपल्या चॅनलवर आपण कम बॅक केलेलं आहे. या नवीन वर्षी आपण chhaava हा हिंदी चित्रपट येणार आहे, त्या चित्रपटाचा ट्रेलर रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि या चित्रपटामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे vicky kaushal. Vicky कौशलला आपण उरी चित्रपट म्हणा किंवा सरदार उधम सिंग म्हणा किंवा आपण सॅम बहादूर म्हणा, अशा दमदार चित्रपटामध्ये एकदम दमदार भूमिका करताना बघितलेलं आहेच. तसंच या चित्रपटामध्ये सुद्धा त्यापेक्षा नेक्स्ट लेवल या चित्रपटामध्ये ते एक आपल्याला काम करताना बघायला भेटणार आहेत. आणि छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित हा चित्रपट असणार आहे. आणि खरंच मी ट्रेलर बघितलं आणि एवढंच म्हणता येईल की 1000 करोड प्लस लोडिंग म्हणता येईल, कारण काय पॉवरफुल काम दिसत आहे चित्रपटामध्ये आणि काय दमदार जोशामध्ये त्याच एकदम दमदार पद्धतीनं आपल्याला rashmika mandanna महाराणी येसुबाईच्या कॅरेक्टरमध्ये बघायला भेटणार आहे, म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीचं कॅरेक्टर त्यांनी केलेलं आहे. आणि आतिश कपूर ओळखू येत नाही म्हणता येईल. आतिश कपूरला आपण तीस मार खान पिक्चरमध्ये बघितलं असेल, तेच आतिश कपूर या चित्रपटामध्ये औरंगजेबाची भूमिका करताना आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि अक्षरशः ओळखू येत नाही तो, इतकं खतरनाक ॲस्थेटिक ते मेकअप वगैरे केलेलं आहे. आणि खरंच म्हणता येईल अख्ख्या जे ट्रेलरमध्ये जे पूर्ण पिक्चरायझेशन म्हणता येईल किंवा ती कलर ग्रेडिंग म्हणा किंवा जे पिक्चरचं बजेट म्हणा किंवा कुठंच काही कमतरता दिसत नाही, एकदम क्वालिटी प्रत्येक फ्रेम दिसत आहे. आणि सुरुवातीला स्टार्टिंगला आपण chhatrapati sambhaji maharaj आपल्या शिवलिंगची पूजा करताना आपल्याला दिसलेल्या ट्रेलरमध्ये. आणि खरंच धर्मवीर chhatrapati sambhaji maharaj शिवभक्त तर होते, छत्रपती shivaji maharaj पण शिवभक्त होते. आणि तसंच फिल्ममध्ये पण आपल्याला धार्मिक वातावरण पण चित्रपटात दिसणार आहे, कारण छत्रपती संभाजी महाराजांचं नावच धर्मवीर असं दिलं होतं. त्यांनी स्वतःचे प्राण दिले पण धर्म नाही सोडला, त्याच्यामुळे धर्मवीर असं म्हणलं जायचं संभाजी महाराजांना. तर पिक्चर एकदम पॉवरफुल दमदार दिसत आहे आणि आपल्याला 14 फेब्रुवारीला पिक्चर बघायला भेटणार आहे. ट्रेलर तर एकदम पॉवरफुल वाटलं मला. आणि लास्टचा जे सीन होता ना सिंहाचा, खतरनाक, तर ते म्हणतात की सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात तो chhatrapati sambhaji maharaj, तो हे ते काहीतरी सीन आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला ट्रेलरमध्ये. आणि खूप म्हणजे एकदम वास्ट आणि मोठ्या स्केलवर अशी फिल्म बनलेली दिसत आहे. जसं आपण पद्मावत म्हणा किंवा बाजीराव मस्तानी म्हणा, असे भरपूर साऱ्या फिल्म बघितल्या असतील, अशीच एकदम दमदार फिल्म येणार आहे. तर ट्रेलर तर एकदम दमदार वाटलं. तुम्हाला पण ट्रेलर कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपला हा दमदार व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. नवीन असेच आपण व्हिडिओ बनवत राहू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि म्हणता येईल जय भवानी, जय शिवाजी आणि जय शंभूराजे. हर हर महादेव.